ते लढतात न्यायासाठी, ते लढतात हक्कासाठी, ते लढतात आपल्या भविष्यासाठी. संघर्ष तर आमच्या रक्तातच आहे. हा गरजवंत मराठ्यांचा लढा असून जिंकल्याशिवाय माघार नाही. अशा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सहर्ष स्वागत.
मराठ्यांचा लढा लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतानिमित्त शांतता रॅली बुधवारी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर येथे.
आयोजक मराठा क्रांती मोर्चा, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती, सोलापूर.
मराठी मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा. वंदितो तुझा शिवराया, राहू दे कृपेची छाया, आठवे शिवाजी राजा. सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हा रीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, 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 एक मराठा लाख मराठा.
Like, subscribe, click on the bell.